काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अरुण शेख आहे. मी राहणार कठोरा बाजार, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील आहे. माझे काकासोबत आहे अजित का सुजात का, हे आमचे मोठे भाऊ फारुख खा अजमेर का पठाण. आज आम्ही जिल्हा परिषदला आलेलो आहे. मागील 3 दिवसापासून आम्ही आमरण उपोषण करत आहे. या ठिकाणी विषय असा आहे का अल्पसंख्याक बाहुल ग्रामीण क्षेत्र विकास योजना अंतर्गत झालेल्या कामाचे जे शादीखाना आहे ते शाळेच्या जागेवर बांधलेलं आहे. त्याचा आम्ही वारंवार विरोध केला, तक्रारा केल्या असता चौकशी झाली आणि चौकशी अहवाल या कार्यालय जिल्हा परिषदला आला. त्या संदर्भात माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याचा निकालसुद्धा दिला होता, पण ते निकाल आमच्या विरोधात होता. आमच्या मागण्या त्याच्यात पूर्ण झाल्याने किंवा आम्हाला सुनवाईला न बोलवता ते निकाल दिलेला आहे, म्हणजे संविधानिक तरीक्यानं न दिला. त्याच्यामुळं आम्ही ते आमरण उपोषणचा पत्र 9/5/2025 रोजी दिला होता माननीय साहेबाला. आज 20/5/2025 रोजीपासून आम्ही 3 दिवसापासून इथं आमरण उपोषण करत आहे आणि आमच्या मागण्या अशा आहे की जे जे शादीखाना शाळेच्या जागेत बांधलेलं आहे त्यांनी ते हटवावं आणि त्याचा ताबडतोब ते बिल थांबवावं आणि त्याचे ताबडतोब ते लेवल करून ते शादीखाने आपल्या शाळेची जागा आहे ती शाळाच ठेवली पाहिजे. शादीखाना अथवा कोणताही तिथं इमारत बांधू नये, फक्त शाळेची जागा आहे शाळाच बांधावी. आमची दुसरी मागणी अशी आहे की शासनाची दिशाभूल करण्याचे सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर चौकशी करून कारवाई करण्याबाबत. व तिसरी अशी आहे की संदीप रामचंद्र सपकाळ ग्रामसेवक कठोरा बाजार येथील शासकीय दस्तावेजमध्ये एक मिळकत क्रमांकाचे 3 नमुना नंबर तयार केले आहे, याची चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. चौथी मागणी आमची अशी आहे, श्री गजानन पाखरे विस्तार अधिकारी पंचायत समिती भोकरदन यांनी नमुना नंबर 8ची चौकशी केली नाही म्हणून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच शादीखान्याचे बिल अदा न करण्याबाबत, तसेच शाळेतील जागेवर जे शादीखाना बांधलेला आहे त्याला दुसरीकडे स्थलांतर करण्यात यावे. तसेच दलित वस्ती सुधार योजना सन 2022-23 मध्ये काम झालेल्या pipeline, cement road, tube level यांची फेर चौकशी करण्याबाबत अशा आमच्या मागण्या आहे. ते मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आमच्या मागण्या जर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नाही केल्या, पुऱ्या नाही केल्या तर आम्ही याच्यानंतर कमिशनर ऑफिस विभागीय आयुक्तालयाला व आमरण उपोषण करू.